अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय 49वा. भीमा अमरजा संगम आणि गाणगापूर क्षेत्र महिमा वर्णन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधारक शिष्यराणा नाणे सिद्धाची आचरणा विनवितीसे कर जोडून भाव भक्ती न करुणी त्रयमूर्तीचा अवतार वेशधारी झाले नरू राहिला प्रीती गाणगापूर कवण क्षेत्र म्हणून भूमीवरी प्रख्यात तीर्थ असती असंख्यात समस्त सांडोनिया येत काय कारण वास केला. या स्थानाचे महिमान सांगा स्वामी विस्तारुण म्हणून लागे सिद्धाचरण नामधारको येवी. ऐकुणी तयाचे वचन सिद्धवणी संतोषन सांगत असे विस्तारुण ऐका श्रोती एकचित्ते. आश्विज वद्य चतुर्दशीसी दीपावळी पर्वणीसी श्री गुरु म्हणते शिष्यांसी स्नान करावे त्रिस्थळी. गया प्रयाग वाराणसी वाराणसी चला यात्रे पुत्र कळत्रेसी. विप्र म्हणती श्री गुरुसी आयती करणे म्हणून या. ऐकुणी श्री गुरु हसती ग्रामाजवळी तीर्थे असती करणे न लगे आयती चला दाविन तुम्हासी. ऐसे म्हणून भक्तांसी गेले अमरजा संगमासी स्नान केले महाहरुषी शिष्यांसहित श्री गुरु. श्री गुरु म्हणते शिष्यांसी महिमा अपार संगमीसी प्रयाग सामान परियसी षटकुळांमध्ये स्नान करणे. विशेष नदी भीमा तरी अमरजा संगमु थोरी गंगा यमुना हे निर्धारित तीर्थ बर्वे परियसा. विशेष आपण उत्तरे आहे त्याचे पुण्य अपार आहे शताधिक पुण्य होय काशी हुनी परियसा. आणि कष्ट तीर्थ असती त्याचे महिमा असे ख्याती सांगेन एका एक चित्ते श्री गुरु म्हणती शिष्यांसी. ऐकोणे श्री गुरुचे वचन विरविताती भक्तजन अमरजानदी नाम कोण कोणा पासाव उत्पत्ती. श्री गुरु म्हणती भक्तांसी बर्वे पुसिले आम्हासी जालंधर पुराणेसी असे कथा प्रख्यात. जालंधरो निशाचरा समस्त जिंकिले वसुंधरा पराभविले इंद्रपुरा समस्त देव पळाले. देवा दैत्या चाहले युद्ध सुरवर मारिले बहुविध इंद्र जाऊनी प्रबोध ईश्वराप्रती सांगितले. इंद्र म्हणे ऐक शिवा दैत्या मारिले सकळ देवा शीघ्र प्रतिकार करावा म्हणून चरणी लागला. आम्ही मारितो दैत्यांसी रक्त पडतसे भूमीसी अखिल राक्षस बिंदूंसी अधिक उपजती भूमीवरी. स्वर्ग मृत्यू पाताळ सर्व भरिले दैत्यकुळ मारिले आमुचे सर्व आमुचे देव सकळ म्हणून आलो तुम्हापासी. ऐसे वचन ऐकून तो ईश्वर प्रज्वाळला म्हणे निघाला रुद्र होणे दैत्य निर्दाळू करावया. इंद्र विनवी ईश्वरासी स्वामी मारिले दैत्यांसी जीवन आणावया देवांचे प्रतिकार करावया. संतोषी गिरिजारमणू अमृतवचन उच्चारुण घट दिल्हे तक्षण संजीवनी उदक देखा. ते उदक घेऊन इंद्राराव घेऊन जाता स्थान पाहू शिंपोणिया समस्त देव उठविले येते. उरले अमृत घटी होते घेऊन आता अमरनाथे पडिले भूमी अवचित्ते प्रवाह झाले भीतीवरी. संजीवनी नाम नदी उद्भविली भूमी प्रसिद्धी अमरजा नाम याची क्षितीवरी. संजीवनी नामवदी उद्भविली भूमी प्रसिद्धी अमरजा नाम याची विधी प्रख्यात झाले अवधारा. या कारणे या नदीसी जे स्नान करती भक्तींसी काळ मृत्यू हरे त्यांसी अपमृत्यू केवी घडे. शतायुषी पुरुष होती रोगराई न पीडिती अपस्मारादी रोग जाती ब्रह्महत्यादी पातकी. अमृत नाम नदी यासी संगम झाला भीमरथीसी तीर्थ झाले प्रयाग हरीसी त्रिवेणीचे संगम. कार्तिक वद्य माघमासी स्नान करती भक्तींसी इह सौख्य परलोकासी मोक्षस्थाना पावती. सोम सूर्यग्रहणेसी संक्रमण सोम अमावस्येसी पुण्यतिथी एकादशी स्नान करावे अनंत पुण्य. न साधती दिवसावरी सदा करावे मनोहरी. समस्त दोष जाती दुई शतायुषी विश्रियायुक्त. ऐसा संगम महिमा देखा पुण्य असे तीर्थविशेषा. दिसे अश्वत्थ सन्मुखा मनोरथ तीर्थ असे. या तीर्थी स्नान केल्या मनोरथ पाविजे काम्या. कल्पवृक्षस्थान अनुपम्या कल्पिले फळ पाविजे. अश्वत्थ नवे कल्पतरू जाणावे तुम्ही निर्धारू. जे जे चिंतील नरू पावे तो काम्या उधारा. ऐसे मनोरथ तीर्थ ठाऊक असे प्रख्यात. सन्मुख असे अश्वत्थ सदा असो याची गुण. जे जन सेवा करती त्यांचे मनोरथ पूर्ती सर्व सिद्धी पावती ऐसे म्हणे श्री गुरुनाथ. आम्ही वसतो सदा तेथे असो याची गुण. जे जन सेवा करते त्यांचे मनोरथपूर्ती सर्व सिद्धी पावती ऐसे म्हणे श्री गुरुनाथ. आम्ही वसतो सदा तेथे ऐसे जाणा तुम्ही निरते. दृष्टी पडती गुरुत्पाते खून तुम्हा सांगेन. कल्पवृक्षांते पूजनी जावे मग शंकरा भुवनी. संगमेश्वरू असे त्रिनयनी पूजा करावे मनोभावे. जैसा पार्वती मल्लिकार्जुन तैसा संगमी रुद्र आपण भक्तिपूर्वक प्रदक्षिणू करावे तुम्ही अवधारे. नंदिकेश्वरी नमोनी नमन करावे चंडस्थानी पना. नंदी सव्य करुणी जावे सोमसूत्रासी. सव्यांची परतुनी वृषभासी नमोनी जावे चंडापासी. पुढे जावे सोमसूत्रासी याणे विधी प्रदक्षिणा. ऐसे प्रदक्षिणा देखा तीन वेळे करुणी ऐका वृषभस्थानी येऊन नेका अवलोकावे शिवासी. वामहस्ती वृषण धरुणी तर्जनी अंगुष्ठ शृंगी ठेवूनी पूजा वाहावे दोन्ही नयनी इंद्र समान होय नरू. धनधान्यादी संपत्ती लक्ष्मी राहे अखंडिती. पुत्र पौत्र त्यासी होती संगमेश्वर पूजिलिया. पुढे तीर्थ वाराणसी अर्धकोश परियसी. ग्राम असे नागेशी तेथून उद्भवे असे जाण. याचे असे आख्यायन कथा नव्हे प्रत्यक्ष जाण. होता एक ब्राह्मण भारद्वाज गोत्राचा. विरक्त असे ईश्वर भक्तू सर्व त्याग करुणी त्वरितू. आपण असे अनिष्ट तू सदा ध्याये शिवासी. प्रसन्न झाला चंद्रमौळी सदा दिसे दृष्टी जवळी. विप्रा आल्हादू सर्व काळी देह विसरून हिंडतसे. लोक म्हणती ती पिसे त्यासी निंदा करती बहुअसी. दोघे बंधू असती त्यासी त्यामे त्यांची अवधारा. एका नामे असे ईश्वर दुसरा नाम पांडुरंगेश्वरू. बंद एकला अभेरू आपण निघाले काशीसी. करुण या सर्व आयती समस्त निघाले त्वरिती. त्या पिशी यासी पाचारती चला जाऊ म्हणून या. ब्रह्मज्ञानी द्विजू निका पिसे म्हणती मूर्ख लोका. बंधूसी म्हणे द्विजू ऐका नको जाऊ काशीसी. विश्वेश्वर असे मज जवळी दाखवी तुम्हा तात्काळ. आश्चर्य करीती लोक सकळी दावी म्हणती बंधुजन. काशीस जावे अतिप्रयासी तेथे भेटे तरी काय सायासी. म्हणून बोलती अति हरुषी ती वेळी अवधारा. इतुकी अवसरी विप्र गंगा स्नान करी ध्यानस्थ होता साक्षात्कारी. ईश्वरू आला तया जवळी विनवी तसे शिवासी. आम्हा नित्य पाहिजे काशी दर्शन हो विश्वेश्वरासी. म्हणून चरणी लागला. ईश्वरू भोळा चक्रवर्ती प्रसन्न झाला अतिप्रीती. दिसू लागले काशी क्षेत्री मणिकर्णिका कुंड झाले. विश्वेश्वराची मूर्ती एकू निघाली कुंडा अतिविशेषू. नदी उत्तर दिसे एकू एक बाण प्रमाण असे. उदक निघाले कुंडांतून जैसे भागीरथी गहनी. जे जे असती काशी खुन समस्त दिसती तयासी. संगम झाली नदी भीमा तीर्थ काशी असे, काशी अतिउत्तमा. आचार करती मनोधर्मा बंधू ज्ञानी म्हणती मग. म्हणे ब्राह्मण बंधूसी काशी न जावे आमुचे वंशी. समस्ते आचरावे हिंची काशी आम्हा शंकरे सांगितले. आपुले नाम भ्रांत म्हणा गोसावी नाम निर्धार खुणा. तुम्ही दोघे बंधुजन आराध्य ऐसे आरोपिले. दोघे जावे पंढरपुरा तेथे असे पुंडलिक वरदा. सदा तुम्ही पूजा करा आराध्य नाम विख्यातू. प्रतिवर्षी काशीसी येथे यावे निर्धारिसी. तीर्थ असे विशेषी असे म्हणती ब्राह्मणू. श्री गुरु म्हणती भक्तांसी काशी तीर्थ प्रकटिली ऐसी. संशय न धरा तुम्ही मानसी वाराणसी प्रत्यक्ष. ऐकोणी समस्त द्विजवरू करीती स्नान आचारू तेथून येते पुढे गुरुवरू सिद्ध सांगे नामधारकासी. श्री गुरु म्हणती सकाळी कांसी तीर्थ धाविती पाप विनाशी. स्नाना मात्रे पापराशी तैसे तृण अग्नी लागी. आपुले भगिनी रत्नासी रत्नाईसी दोष असे बहुअसी बोलावणी या समयासी पुसताती श्री गुरुमुनी. ऐक पूर्वदेह भगिनी तू आलासी आम्हा दर्शनी. पाप तुझं असे गणी आठवण करी मनामध्ये. ऐकोनी श्री गुरुचे बोल पाया पडे वेळोवेळ. अज्ञान आपण मूड केवळ इतुके ज्ञान कैसे मद. तू जगदात्मा विश्वव्यापकू तुझ ज्ञान ज्योती दीपकू सर्व जाणसी तू एकू विस्तारुणी सांग मद. श्री गुरु म्हणती तियेसी आपुले पाप मज पुससी. वधिले पाच मार्जालासी नेनसी खून धरी आपुले. होती मांजर गर्भीसी प्रसूत झाले भांडीसी. नेनता उदक घातलीसी झांकुनी ठेविली अग्निवरी. पाच मार्जालांचा घातू लागले आणिक दोष बहुतू. ऐसे ऐकुनी पाहते पाहे त्वरितू श्वेतकुष्ठ झाली तिसी. देखून या भयाभीत झाली श्री गुरु चरणा येऊनी लागली. विनवीतसे करुणा बोली कृपा करी का गुरुमूर्ती. समस्त पापे करुणे राशी तीर्थी जाती वाराणसी. आले तुझ्या दर्शनासी पापा वेगळे होऊ म्हणून. श्री गुरु पुसती तियेसी पूज असे तुझं असे पापराशी. पुढील जन्म भोगीसी तरी जाईल आतांची. रत्नाई विनवी स्वामी आसी उबगलो बहुजन्मासी. याची कारणे दर्शनाचे आले मुक्त होऊ म्हणत. आता पुरे जन्म आपला म्हणून धरिलो तुझे चरणा. याची जन्मी भोगणे आपणा पापांचे म्हणत असे. इतुके ऐकून गुरुमूर्ती रत्नाबाईचे निरोप देती. पाप विनाश जाये त्वरिती स्नान मात्रे जाये कुष्ठ. नित्य करिता येते स्नान सप्त जन्मींचे पाप भग्न. संदेह न करी वो अनुमान म्हणून सांगती श्री गुरु. सिद्ध म्हणे नामधारकासी आम्ही देखील दृष्टींसी स्नान करिता त्रिरात्रीसी कुष्ठी तिचे परिहारिले. ऐसे प्रख्यात तीर्थ देखा नाम पाप विनाशी ऐका. जे करीती स्नान भक्तिका सप्त जन्मे पाप जाती. तीर्थ महिमा देखून रत्नाबाई संतोषन राहिले मठ बांधून तीर्था सन्निधी अवधारा. पुढे कोटी तीर्थ देखा श्री गुरु दाविती सगळी का. स्नान मात्रे होय निका यांचे आख्यान बहु असे. जंबूद्वीपी जितुके तीर्थ तितुके वसे कोटी तीर्थ. एक एक महिमा अपरिमित विस्तार असे सांगता. सोम सूर्य ग्रहणेसी अथवा संक्रांती पर्वणीसी अमावस्या पौर्णिमा प्रतिपदेसी स्नान तेथे करावे. संवत्सरीसी धेनू देखा सालंकृत करुणी एका दान दान द्यावे द्विजानिका कोटी गोदान फळ असे.
ते तीर्थ महिमा ऐसी. एक दोन्ही कोटी सरसी जे जे घडिले शक्तीसी दान तेथे करावे. पुढे तीर्थ रुद्रपद कथा असे अतिविनोद. गया तीर्थ समपद तीर्थ असे अवधारा. जे जे आचार गयसी करावे तेथे परियसी. पूजा करा रुद्रपदासी कोटी जन्मे पापे जाती. पुढे असे चक्रतीर्थ अतिविशेष पवित्र केशवदेव सन्निध तत्र पुण्यराशी स्थान असे. जया तीर्थी स्नान करिता पतित होय ज्ञानवंता असती होय चक्रांकिता द्वारावती समान देखा. तिये स्थानी स्नान करुणी पूजा करावे केशवचरणे द्वारावती चतुर्गुणी पुण्य असे वधारा. ऐकोणी श्री गुरुचे वचन समस्त करीती स्नान. पुढे असे मग मन्मथ गहन तीर्थ सांगती श्री गुरु. ग्राम पूर्व भागेसी कल्लेश्वरपती देवपरियसी जैसे गोकर्ण महाबळेश्वरासी समान क्षेत्र परियसा. मन्मथ तीर्थी स्नान करावे कल्लेश्वरा ते पूजावे प्रजावृद्धी होय बरवे ऐष्टेश्वरी अभिजेती. श्रावण मासी अभिषेक करावे अखंड देवासी दीपाराधना कार्तिकेसी अनंत पुण्य अवधारा. ऐसे अष्टतीर्थ महिमा सांगती श्री गुरु पुरुषोत्तमा. संतोषोणी झाले भक्त प्रेमा अति उल्हासे करिताती. म्हणती समस्त भक्तजन नेनो तीर्थांचे महिमान स्वामी निरोपिले कृपेन पुनीत केले आम्हासी. जवळही असता समस्त तीर्थे का जावे दूर यात्रे स्थान असे हाची पवित्र म्हणून समस्त आचरती. अष्टतीर्थे सांगतू श्री गुरु गेले मठांतू समाराधना करीती भक्तू महानंद परवर्तना. सिद्ध म्हणे नामधारकाची तीर्थ महिमा आहे ऐसी श्री गुरु सांगितले आम्हासी म्हणून तुझं निरूपिले. म्हणे सरस्वती गंगाद्रू क्षेत्र गाणगापूर तीर्थे असती अपरंपारू आचरा तुम्ही भक्तीने. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी शिष्य संवाद बौद्ध गाणगापूर महात्म्य विख्यात 49व्यात कथी येले. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे गंधर्व क्षेत्र भीमा मरजा संगम अष्टतीर्थ वर्णन पूर्वाश्रम बहिणी रत्नाई उद्धरण नाम 49तमोध्याय. प्रसंग 49 ग्रंथ संख्या 6892. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.